नमस्कार. नमस्कार भावांनो, चाललो शेतामध्ये. शेतामध्ये चाललो भावांनो. तरी पण. तीन. नमस्कार भावांनो, शेतामध्ये चाललो मी आता. शेतामध्ये जाऊन डबल काम करायचं.
बा, खूप पाऊस झाला आमच्या इकडं. जेवण करून आता चाललो हो दुसऱ्याच्या शेतामध्ये. तुमचं झालं का जेवण? हो, AKM shooter भाया, जेवण झालं का तुमचं? हा, पाऊस पडला. पाऊस हे काय, काल तुम्ही लाईव्हवर आलात, पाऊसच पाऊस. <laughs> कालपासून चांगला पाऊस पडला. हा, काल पाऊस पडला. हे बघा, चाललो आता शेतामध्ये दुसऱ्याच्या इथं. आता जाऊन खात पेरायचा भावांनो. दिंद्रुडला गेलतो, दिंद्रुडला. मार्केट दिंद्रुडला आहे ना, त्याच्यामुळं जाऊन खात बियाणं आणलं. आता खात पेरा जायचं भावांनो. खूप पाऊस पडला आमच्या इकडे बाबा. माझा पायगुण आहे, पाऊस पडला, लाईव्ह आला आलो. हा भावा, तुझा पायगुण आहे, खरंच आहे, खरंच आहे पायगुण भावा. खूप पाऊस झाला बघा. हो. कधी माजलगाव तालुक्यात जर आलात भाया तर नक्की भेटावा. लय पाऊस झाला, काय सांगावं. पाऊसच नव्हता हो, लय अवघड आहे. पाऊस झाला आता, आता टेन्शन नाही. आता सगळे पेरून घ्या, खालीच राहणार सगळे. ह्या बघा, कुणीच काय पेरलं नाही, सगळे रानं खालीच. मग तुमचं जेवण झालं का भाया? आपले व्हिडिओ जर आवडत असले लाईक करीत जा भावांनो. आता वैयक्तिक स्वतःचे व्हिडिओ बनवले, मग हे सगळे साऊंड बिन व्हिडिओ बी माझाच आता भावांनो. सपोर्ट राहू द्या. एक नवी सुरुवात आहे भावांनो. मग आपल्या चॅनलवर भावांनो, तुम्ही जर गेलात कधी तर बघा खाली शेवटला मग कॉमेडीचे व्हिडिओ टाकत होतो. पहिल्यांदा गेमिंगचे टाकत होतो, पण त्याला कॉमेडी टाकले. त्याच्यावर नाही झालं तर हिच डायरेक्ट शेतीतले व्हिडिओ टाकायला लागलो. खूप हे केलं भावांनो. तुमच्याकडे झाली पेरणी? आम्ही पेरले, पावसाने सगळे घालवले. खूप पाऊस झाला काय बाया खरं.
अवघड आहे बाबा. काय करा आता? तुमच्या इकडं फुल पाऊस आहे, आमच्या इकडे काहीच नाही एवढा. आज काल झाला फक्त तुमच्या ह्याच्यामुळं. हे काय खूप पाऊस झाला. मग अजून काय हालचाल? काय चालू आहे तुमच्या इकडे काम? चॅनलवर कोणी नवीन जर असाल तर भावानं सबस्क्राईब करा. आपले व्हिडिओ जर आवडले तर लाईक करीत जा, शेअर करीत जा, कमेंट करीत जा. कमेंट केल्या लगेच मिळायला लागतं भावांनो. आणि तुम्हाला सपोर्ट जरी पाहिजे असाल तरी करीत जा. प्रमाणापेक्षा जास्त पाऊस भागल पण नाही करता आली. प्रमाणापेक्षा जास्त पाऊस भागलन पण नाही करता आली. जास्त पाऊस होता का? हां, कामापेक्षा जास्त झाला. आमच्या इकडे पाऊसच नाही जास्त, काल पडला फक्त. भावांनो, काल जास्त लाईव्हवर राहणार होतं, पण काय सांगा तुम्हाला, मग नेटच सगळं संपून गेलं आता. त्याच्यामुळं मी जिंतूरला जाऊन जिओमध्ये प्रोटेक्ट केलं भावांनो. एअरटेलचं कार्ड होतं, जिओमध्ये केलं. फोन 5G आहे, पण कार्ड 5G नव्हतं ना ते, त्याच्यामुळं. आता इथून पुढे बघा भावांनो, रोज व्हिडिओमध्ये सगळं नेट फिनिश. भावानो, स्वतःचे व्हिडिओ टाकत असतो मी, तरी तुम्हाला जर आवडत असेल तर आपल्याला सपोर्ट करीत जा, लाईक करीत जा, शेअर करीत जा. आणि असाच आपल्यावर सपोर्ट कायम राहू द्या भावानो. तुमचा सपोर्टच माझी ताकद आहे. हे आमच्या इकडे धान वाळू लागली ह्या बघा भावानो. तुमच्यासाठी एक मिनिट, फक्त एक मिनिट. कुठे गेला वासरू? भावानो, असं जर तुमच्या जनावराच्या जर अंगावर जर असेल अशा लंपी आली लंपी, तर दुसरे दुसरे जे जनावर आहेत ते लांब बांधायचा भावानो. हे बघा, याला लंपी आली वासराला.
ह्याचा दुसरा जोडीदार हे बघा, हे दुसरा आहे जोडीदार. ए राजा, कसं आहे खोंड हे बी, त्याच्यामुळे त्याला बाजूला बांधलंय. तुमच्या बी जनावराला जर असं जर लंपी होणी जर आला असन, ह्या बघा याला लंपी झाली, तर ते आपले जे जनावर आहेत ते बाजूला बांधायचं भावांनो, जेणेकरून की दुसऱ्या जनावराला हे होणार नाही, हे होणार नाही, दुसऱ्या जनावराला लंपी होणार नाही. जर आपल्या चॅनलवर जर कोणी जर नवीन असेल तर भावांनो लगेच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून की आपल्या चॅनलची नोटिफिकेशन सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला मिळेल. आणि मी रोज नवीन कंटेंट घेऊन यायचा प्रयत्न करेन तुमच्यासाठी. फक्त सपोर्ट बरकरार राहू द्या. ए चंपिये, ए घेऊन ये. भावांनो, खूप पाऊस झाला आपल्या इकडं. आता शिक झालं जरा बरं. पाऊसच नव्हता आमच्या इकडं, काय सांगावं, लय बेकार अवस्था होती. तेव्हा का रानं अजून सध्या पेरलेले नाहीत. ह्या बघा तुम्ही बघू शकता, सगळे रानं उन्हाळ्यातले होणे अजून बी जशाल तशीच आहेत, पेरलंच नाही. पूर्वी लोकांना कोणतरी हे केलंय. आता पेरणी सुरू झाली भावांनो, जरा आनंद वाटायला आहे. भावांनो कुठून कुठून बोलता कमेंट करा. शेतात चाललोय आता, दुसऱ्याच्या इथे जाऊन डबल खात पेरायचं. आता काय सांगू तुम्हाला, <laughs> खूप बेजारी भावांनो. अकडे बघा, हे अशा सोयाबीन असते आता सध्या आमच्या इकडे सगळ्याच्या. जर पाऊस जर पडला असता तर सगळ्याच्या अशा सोयाबीन असत्या, पण आता काय पाऊसच नव्हता. तर बघा, ओ काकाजी, आपल्या यूट्यूब फॅमिलीला बोला ना बाबा.
कोण आहे?
यूट्यूब फॅमिली बघायला तुम्हाला, त्याला सांगा माणूस कसा आहे मी.
कोण आहे, कोण आहे?
यूट्यूब फॅमिली आपली याच्यामुळेच मी.
यूट्यूबवर लाईव्ह आहे.
हां भावना बघू शकता तुम्ही, ही सोयाबीन अशा असते आता सध्या सगळे सोयाबीन. पण काय पाऊस नाही आला, आता शिका आला पाऊस.
मग काका बघा, जेवण झालं?
जेवणच करायचं होतं.
काय मी बाबा, येऊ का बरं? जातो आता तिथं जाऊन खात प्याराचं बापूच्या इथं. काय लय अवघड आहे नुसते माझ्या लोकांचे काम. भावानो, आपण एक मीडियम क्लासमधला, मीडियम क्लास कुटुंबातला मुलगा आहे भावांनो, तरी सपोर्ट करा, लाईक करा आणि आपले व्हिडिओ जितके होते तितके जास्त शेअर करा भावांनो. हे बघा, खूप पाऊस आलाय आता. हे बघा, AKM भाई, तुमचं जेवण झालं का? AKM shooter भाई. चाललो शेतामध्ये भावांनो. ए मग भाऊ,
चांगलं आहे.
भावांनो चालू आहे बा, काय पेरणी झाली नाही, काय नाही अजून. आमच्या इकडे जशाल तसेच राहणार, हे बघू शकता तुम्ही. तुमच्या इकडे पाऊस आहे का? कमेंटमध्ये सांगा भावांनो, तुमच्या इकडे पाऊस आहे का? काय सपोर्ट राहू द्या भावांनो. भावांनो, खूप खूप संघर्ष चालू आहे भावांनो, काय सांगा तुम्हाला. <laughs> नुसती बेजारी, बघायचंच काम नाही इकडून तिकडं. आता तिथं गेलं की तिथं खात पेरायचं, तिथून गावामध्ये जायचं, गावामध्ये जाऊन ते खात बियाणं जे येईन त्याला ते ऑटोवाल्याकडून टाकून घ्यायचं. आता काय सांगा तुम्हाला, इथून डबल गावामध्ये जायचे पाय पाय, मी जिथून आलोय का तिथपर्यंत. हो बेजारी भावांनो, काय सांगा तुम्हाला. गावापासून चलत आलोय, गाडी आहे पण हे बघा, हे चिखलामुळं ह्याच्यामुळं पाय पाय यावं लागायचं इतक्या लांब. काय सांगा, लय बेजारी. भावांनो, ठीक 7:30 ते 8च्या दरम्यान भावांनो मी तुमच्यासाठी नक्की लाईव्ह येईन. भावांनो, सपोर्ट राहू द्या. जय जवान जय किसान. आता आली मंजिल बघा, तिथं जायचं त्या तिकडं जायचं आहे, तिथं जाऊन आता काम करायचं भावांनो. त्याच्यामुळं आपल्या सपोर्ट राहू द्या, लाईक करत जा, शेअर करत जा आणि चॅनलवर कोणी जर नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या भावांनो.
जय जवान जय किसान भाऊ. Bye bye.